वास्तव्यानं पावन झालेल्या ह्या आगस्त्री महाराजांच्या नगरीमध्ये अकोले विधानसभेच्या प्रचाराच्या हो निमित्तानं संपन्न होती आहे आणि त्या निमित्तानं आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेलं महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व आदरणीय दादा पवार साहेब आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सहकार वर्षी आदरणीय गायकर साहेब भाजपा नेते जलिंदरजी वाकचौरे शिवसेनेच्या जा, महाराष्ट्राच्या नेत्या आदरणीय शर्मिला तही येवले शिवसेनेचे तालुक्याचे नेते संजय बरोबर आवर्जून उपस्थित असणारे महेशराव देशमुख हो व्यासपीठावरील सर्वच सन्मानिय उपस्थिती आणि त्या सभेसाठी कामा दिवस असताना भात शेतीचे दिवस असताना आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत ती सर्व माझी मायबाप जनता खर तर आपला महाराष्ट्र आपला अकोले तालुका छत्रपती शाहू फुले आंबेडकर राघोजी भांगरे राया ठाकर लक्ष ठाकराच्या विचारानं चालतो आपण आतापर्यंत सगळे पूर्व पट्ट्यातील जनता असेल पश्चिम पट्टा आदिवासी भागातील जनता असेल मुळाप्रवार आढळ्यातील जनता असेल मोठ्या प्रेमाने एकमेकाशी वागतो आपल्या सगळ्यांचे संबंध सलोख्याचे आहेत आणि सगळेजण तालुक्याचा ध्यास घेऊन आपण तालुक्याच्या विकासाचा ध्यास घेऊन जगतोय दोन हजार एकोणीस ची निवडणूक मला आढळते या निवडणुकीत ही जनता पाठीशी होती आणि जनतेच्या पाठबळावरती मी निवडणूक लढवली म्हणजे दोन वर्ष करोनाच्या काळामध्ये गेले एक वर्ष सत्तेच्या बाहेर मला आठवतंय आहे ज्या वेळेला मी सत्तेच्या बाहेर होतो तीन तीन चार चार तास मंत्र्यांच्या दारात जाऊन बसत होतो पण रुपणा भेटत नव्हता जनता दरबारात जनता येत होती कामक मागत होती रस्ते पाहिजे साहेब लाईटचे प्रश्न सुटले पाहिजे पाहिजे शाळा खोल्या भेट भेटल्या पाहिजे सभा मंडप भेटला पाहिजे प्रश्न सोडवायची कसे आणि दाजी दादानी तीन जुलै दोन हजार तेवीस ला निर्णय घेतला की सरकार मध्ये सामील व्हायचं सा। आम्हा सगळ्या आमदारांना बोलून घेतलं दादानी सांगितलं बघा तुमचे प्रश्न मतदार मतदारसंघातले तुम्ही एक दीड वर्ष काय अवस्था ही पाहिली की तुम्हाला हाताल मतदारसंघातले प्रश्न सोडवता येत नाही आल्या त्या कामांना स्थगिती लागली आहे तुमच्या मग याच्यातून जर बाहेर पडायचं असेल तर आपल्याला सत्तेत गेलं पाहिजे आम्ही सगळ्यांनी विचार केला दादाला सांगितलं की दादा, दा। दादा तालुक्यातील जनतेला विचारून सांगतो दोन पाच नाही तर जवळजवळ आठ दिवस मी मतदारसंघामध्ये होतो लोक भेटायचे आणि लोक म्हणायचे साहेब तुम्हाला कुठं जायचं तिथं जा पण मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे आढळ्याचे रस्ते झाले पाहिजे रस्ते झाले पाहिजे पठाराचे रस्ते झाले पाहिजे आदिवासी भागातले रस्ते झाले पाहिजे आणि दादांबरोबर सामील झालो पहिल्या कामाच्या स्थगित्या तर उठल्या परंतु आतापर्यंत जवळजवळ दोन हजार पाचशे कोटीचा निधी तालुक्याला भेटला आदरणीय आजी दादा पवार साहेब जर आपल्या मागे उभे नसते तर कारखाना कधीच बंद पडला असता दोन वर्षापूर्वीच कारखान्याची काय व्यवस्था आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे साडेतीनशे कोटीचं कर्ज आहे खर तर धरन, दादा ह्या प्रश्नावरती आपल्याला लक्ष घालावं लागणार आहे म्हणून त्याचबरोबर मुळेचा पाण्याचा प्रश्न आहे मुळेमध्ये खर तर पिंपळगाव खान धरण आणि आढळमध्ये पाडूशी धरण दादा तुमच्यामुळं झालं जर ही दोन धरणं नसती तर आढळ्याचा काय प्र काय परिस्थिती असती आणि मुळेमध्ये काय परिस्थिती असती बुडाऱ्यांनी फक्त वलगणा केल्या की मुळा बारा करू आढळा बारामाही करू पण तसं झालं नाही आढळ्यासाठी बितंग्याचा जो प्रकल्प आहे पाणी वळण बंधारा पाणी वळण योजना ती पूर्ण करावं लागणार आहे त्या बितंग्याच्याही लोकांना अपूर्ण योजनेमुळे त्रास होता आणि खालच्याही लोकांना कधी कधी आढळ्याची धरणं भरली जात नाही मुळा भागामध्ये आपल्याला लोअर आंबीत करावं लागणार आहे आंबीतच्या क्षमतेचं दोनशे एम शिपीच लोअर आंबीत शिस्वत लवाडीच्या मध्ये जे धरण आहे ते आपल्याला करावं लागणार आहे भविष्याच्या काळामध्ये त्याचबरोबर दादा गोडबोले गेटचा प्रश्न आज सांगून जा चा की चा, पिंपळगाव खांडची जी उंची वाढवायची ती आम्ही गोडबोले गेटच्या माध्यमातून वाढवून देऊ आणि ह्या तालुक्याचा मुळेचा आणि आढळचा प्रश्न पन्नास एकर एमआयडीसी दिली एमआयडीसी सी तेवढ्या छोट्या जागेत मंजूर होणार नाही असं म्हणणं होतं पण दादा खास बाब म्हणून दिली तिचं रूपांतर भविष्यामध्ये तिथं जवळजवळ पाचशे सातशे एकर जमीन भेटणार आहे तिथं तरुणांच्या हाताला काम भेटणार आहे खर तर बारामतीचे युवराज आले होते दादा तुमचेच भाऊ त्यांनी जावय सोबत लावला ती म्हणे किरण रामट्यांची शिलवासामध्ये कंपनी आहे कदाचित तुम्ही सगळ्यांनी मला भेट भीर दिली काय मला माहित नाही जाऊन पाहावं लागणार आहे सांगायचं पण रेटून सांगायचं ते म्हणे किरण धाम त्याचे बंगलेत मुंबईमध्ये बंगलेत अरे चाव्या तरी द्या राव आणि लक्षात ठेवा माझ्या प्रश्नाकडं मी जे बोलतोय त्याच्याकडे लक्ष द्या त्यांनी सरळ तुम्हाला इशारा दिलाय कि मला माझ्या मतदारसंघाला इथलं पाणी पळवायचंय तयार आहेत का तुम्ही मग जे पाणी पळवायला आले त्यांच्या उमेदवाराला जागा दाखवणार का नाही तुम्ही तयार राहायचंय यांना धूळ चारायचे विस्तार केला धन्यवाद धन्यवाद थोडा वीस तारखेपर्यंत जोर राहू लेखो काय ना माता की छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज क्रांतिकारक राघोजी मांगरे बिरसा मुंडा लक्षात राहाय ठाकरेचा अरे प्रत्येक ठिकाणचे वेगवेगळे प्रश्न आहेत पश्चिम पट्ट्यामध्ये गेला आता काय अफवा सोडायला सुरुवात केली आहे खर तर इको सेन्सिटिव्ह झोन काय किरण आहे किरण लांब्याच्या काळामध्ये आलं नाही अभयारण्याचा प्रश्न काय किरण लांबण्याच्या काळामध्ये तयार झाला नाही परंतु आता स्वतःच्या हॉटेलच्या कोणीतरी चौकशा लावल्या आणि आता जनतेच्या आड लपत आहे की आदिवासी तरुणांचा आता रोजगार हिसकावला जाणार आहे म्हणताय कसं की आदिवासी पोरांचे जे उद्योग आहेत ते उद्ध्वस्त होणार आहे अरे लबाड बोक्यांना आतापर्यंत त्या आदिवासी तरुणांच्या हाताला काम भेटू दिलं नाही शनिवार रविवारच्या दिवशी पर्यटनातून रोजगार भेटतोय म्हणून तुम्ही बीएसएनएल केबल कापल्या जे करणे करून पर्यटक तिथपर्यंत पोहोचू शकला नाही पाहिजे करोनाच्या काळामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये लोकांना जाऊ नाही दिलं तिथल्या यंत्रणेला सांगितलं माग सोडू नका आमचेच घर भरली पाहिजे खरं सांगा आतापर्यंत घाटघर चोंडे रस्ता का झाला नाही कारण घाणघर रस्ता झाला तर त्या पश्चिम पट्ट्यामध्ये पहिले पर्यटक येणार आहे सामान्याच्या लेकरांना उद्योग भेटणार आहे आजही तुम्हाला सांगतो या किरण राम काय केलं काय दिवा लावला तर या पश्चिम पट्ट्यामध्ये सत्याऐंशी कोट रुपये देऊन जो रिंग रोड आहे तो कॉन्क्रीटचा केला हरिचंद्रगडा जो रस्ता आहे हरिचंद्रगडापर्यंत जो रस्ता आहे तो काँक्रीटचा मंजूर केला राजूर पासून रस्ता रुंद केला इकडे तालुक्यातल्या के रस्त्यांची अवस्था बदलली सगळ्या रुंदी सगळे रस्ते झाले अरे मग तुम्ही सांगा तुमची पोट का दुखताय सामान्यांची लेकर टेंट लावताय सामान्याची लेकर पर्यटनातून रोजगार निर्माण करताय तुमच्या हॉटेलला लोक कमी यायला लागले तुम्ही लगेच म्हणायला लागले तिकडले टेंटला परवानगी नाही त्यांना बंद करा फॉरेस्ट वर सांगितलं की ह्या पश्चिम पट्ट्यात ज्या बिगर परवान्याच्या टेंटार परवानगी कसले जल जंगल आणि जमीन आमचा अधिकार आहे आदिवासींचा तुम्ही कोण सांगणार आहे त्या निमित्तानं तुम्हाला सांगतो ह्या तालुक्याचा ह्या मायभूमीतला जो जो कुणी भंगरदा परिसरात जाईल त्याला जो टोल आहे टोल इथून द्यावा लागणार नाही फक्त आयडेंटिटी कार्ड घेऊन जा हरिचंद्रगडाच्या पट्ट्यामध्ये रोजगार निर्माण झाला आता आपण खर तर टाके पासून तस पाच पट्टा किरडा तिथून खाली जो रस्ता जातोय त्या था, रस्त्याला सुद्धा ह्या मधून कॉन्क्रीटचा रस्ता देतोय आणि तो सिन्नरच्या हद्दीमध्ये पर्यंत जातोय ठाणगावला जातोय त्याही भागातलं पर्यटन फुलवायचं कुस्तीनं सगळी जनता यानं हालण्यासारखं करायचं त्यानं मार खाल्यासारखं करायचं चाळीस वर्ष वाया घालवली चाळीस वर्ष जर किरण लहानते दोन वर्षात रस्ते करू शकतो किरण नामते दीडशे दोनशे शाळा खोल्या बांधू शकतो गावागावात मोठे सभामंडळ बांधू शकतो गावागावात बौद्ध विहार बांधू शकतो यमणी चालू शकतो स्टँड छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं त्याचं रिन्युएशन करून लोकार्पण करतो त्या बाजार तळाची काय अवस्था होती या बाजार तळात माझ्या माणच्या माझ्या बापाच्या पायाला चिखल लागत होता चिखलात बसावं लागत होता पावसाळ्यात त्यावेळेला कुणी का नाही लक्ष दिला तहसीलची अवस्था काय होती तालुक्याला येणारे रस्ते कसे होते ज्या हद्दी पहिले लोक म्हणायचे सिन्नरला गेलं की चांगले रस्ते जुन्नरला गेले की चांगले रस्ते संगमला गेले की चांगले रस्ते इगतपूरला गेलो की चांगले रस्ते आता लोक म्हणतात अकोल्या तालुक्यात आला की चांगले रस्ते म्हणतात की नाही अरे बदलली अकोल्या तालुक्याची ओळख उद्या पाण्याचा प्रश्न झाला तर त्या पुढाऱ्या निवृद्ध कोण लढणार आहे यांच्यात हिंमत आहे का जे उभे राहिले त्यांच्या आढळ्याच्या पाण्याचा प्रश्न तयार झाला मुळ्याच्या पाण्याचा प्रश्न तयार झाला कॅनलचा प्रश्न झाला त्यावेळेला आवाज उठवणारा हा किरण लांबत आणि म्हणून भविष्याच्याही काळामध्ये मला तुम्ही संधी द्यावी दोन वर्ष करोनाचा काळ एक वर्ष सत्तेच्या बाहेर तरी एवढा मोठा निधी आलो आज दादा पवार साहेबांसारखे नेतृत्व आपल्या माग आहे भविष्याच्या काळामध्ये आपल्याला अकोल्या तालुक्यात दादा शब्द देऊन जा एखाद मोठ मेडिकल कॉलेज आम्ही काढून देऊ आजी दादा शब्द देऊन जा की इंजिनिअरिंग कॉलेज डिप्लोमा कॉलेज आम्ही अकोल्या तालुक्यात उभी करू कारण ते आमची तालुक्याची गरज आहे निसर्गाने आम्हाला भरपूर दिलं आहे निसर्गाने भरपूर दिलेत आता रस्ते गेलेत पर्यटन फुडल तरुणांच्या हाताला काम भेटेल पण आमच्या शिक्षणाचं काय म्हणून आम्हाला पाच वर्षात दादा तुम्हाला विनंती करतो की एखादं मोठं मेडिकल कॉलेज भले गव्हर्नमेंटचं द्या एखादा इंजिनिअरिंग कॉलेज द्या आमच्या पोरांना शिकू द्या नर्सिंग कॉलेज द्या आमच्या पोर आतापर्यंत दाबून ठेवले होते पश्चिम पट्ट्यातील आदिवासी तरुणांना रोजगारासाठी कर्ज उपलब्ध करून द्या जेणेकरून कर त्यांच्या हाताला हे भेटत लाडक्या बहिणींना पैसे भेटले बऱ्याच जणांच्या पोटात दुखल बऱ्याच जण कोर्टात गेले बऱ्याच जण म्हणताय की अरे ही योजना आहे पैसे भेटणार नाही साडेसात हजार रुपये भेटले का आणि आता पंधराशे एकवीसशे रुपये करणार आहे हे दोन हजार तेवीस ला एक रुपया पीक विमा काढला त्यावेळेला काय म्हणतो त्या विरोधात अरे एक रुपयात कुठे काय पीक विमा येतोय का येताय का आता ये एक रुपया बंद पडायला आलाय हे लोक म्हणे भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही अरे एक रुपया पिकू नका दोन हजार तीव्र पैसे आले का नाही ते अनुदान आलं ना यस मग दुधाचं अनुदान सात प्रमाणे भेटलं ना लाईटचं बिल साडेसात एच पी पर्यंतच झिरो झालंय ना तिथून मागचं भरायचं नाही ना आता दादा विनंती करतो की साडे एचपी एच पी बिल पुढच्या वेळेला आपलं सरकार येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी माफ करा वादा म्हणजे दादा आणि दादा म्हणजे वादा दादा बोलले ते बोलले असं जनतेसाठी धडक नेतृत्व जे आहे निर्णय घेणारं नेतृत्व आहे अरे दहा वेळा ज्यांनी अर्थसंकल्प साजरा केला आणि सगळ्यात उत्कृष्ट अर्थसंकल्प राहिला असं नेतृत्व आपल्या माग आहे आदिवासी भागामध्ये जे आदिवासींचं बजेट आहे सांगतात हे वापरलं गेलं नाही मी सांगतो की आतापर्यंत त्रेपन्न चोपन्न वेळा बजेट झालं त्यावेळेला तीन वेळा फक्त बजेट पूर्ण वापरलं गेलं ह्या वेळेला या, या सरकारनं पूर्ण बजेट वापरलंय काही अफओिवू नका प्यासाची भरती केलं आम्ही आंदोलन झाली प्यासाची भरती सुरू भेटल्या तरुणांना नोकऱ्या परंतु विरोधकांना मी विचारतो अरे अकरा पासून तुम्ही का बरं भरती करत नव्हता ना पोलीस भरती ना शिक्षक भरती ना शिपाई भरती का बरं त्या दिवस थांबले होते आणि थांबले होते करणाऱ्याला नाव ठेवणाऱ्यांना तीन ना? वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होत का नाही त्यावेळेला ना? का वेळेला काही केलं अरे प्रत्येक महामंडळाला ताकद दिली आहे प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा के प्रयत्न केलाय मग अल्पसंख्याक समाज असो सामाजिक न्यायाचा प्रश्न असो नाही तर मग महामंडळ असो या सगळ्यांना निधी देण्याचं काम ह्या सरकारनं केलंय म्हणून आज शपथ घेऊन जा तिच्या इलेक्शनला आपल्या पोराबाळांना दारू पासतील त्यांना धुळ चारायची आहे जे पोराला वाईट वर्णावर ला लावतील त्यांना ला धुळ चालायचे आहे जे गोव्यामध्ये जाऊन आयश करताय जी संस्कृती बिरवा काम करतय अशी संस्कृती आपल्याला परवडणार नाही त्यांना जागेवर थांबवायचं त्यांनी आव्हान करावं मत असेल तर कि गोव्या मधले राजकुमाराचे कार मते कारणामे तुम्ही जागा पुढे आण दोन मिनिटात म्हणतो लावरे तो पिक्चर त्यामुळं माझ्यावरची चिखलफेक करताना उद्या चिखलफेक करू नका मीडिया वाले काही जाते लोकांना ह्या आमदाराला का नाही निवडायचं जो प्रामाणिकपणाने चोवीस तास जनतेत राहतो जो एवढा मोठा निधी आणतो ज्याने चांगली संस्कृती निर्माण करण्याचा के प्रयत्न केलाय अकोला नाही तर सगळ्यांशी सलोख्याने राहतो मग ती रामनवमी असो नाहीतर तिकडे आंबेडकर जयंती असो नाही तर इकडे संत असो नाही तर आदिवासी जागतिक दिन असो सगळे उत्सव भारत देशात मातीत मोठ्या आनंदात आणि उत्साहात होतात तुमचं कापूर्त सगळे लोक आमदारावर प्रेम करतात हे यांचं दुःख नाही पाच वर्षात जनता दरबार राजूला चालवला अडीच हजार लोक येत होती जनता दरबाराला जा जाग्यावर मिटत होता याच्या आधी जनता दरबार चालला नाही हे काय म्हणते भरवला आता मला सांगा लाईट बिल कमी करायला तहसीलला जावं काय लाईट बिल कमी करायला तहसीलला जावं लागतंय का सडक तयार करायची तर त्याला तहसीलला जावं लागतंय का हे असे असंख्य प्रश्न कुणाला रेशन भेटत नाही कुणाला काय नाही सडकांचे प्रश्न आहेत ह्या प्रश्नांसाठी काही घरगुती वादाचे मिटवायला तहसीलला नाही रे वसंत बाबा याच्यासाठी स्वतंत्र जनता दरबारच भरावा लागतो लोकांपर्यंत पोहोचवा लागतं लोकांचे प्रश्न सोडून पुढे जावं लागतं एवढं सगळं चांगलं काम या पाच वर्षात केलंय मी तुमच्या परीक्षेला पास झालोय ना किती मार्क पडले रे अरे आता तर वाशनचाही प्रश्न नाही त्याच्या पुढे गेलो मी सांगा थोडा विरोधकांना मला एक सांगा दोन हजार एकोणीस ची निवडणूक तुम्ही हातात घेतली होती आता ही पण निवडणूक हातात घेणार ना मग सांगा हात वरून वर करून सांगायचं की आम्ही सगळे बूथ लावू लोकांना विस्तार केला मतदानाला आणू आणि मतदान करून घेऊ ही जबाबदारी घेणार असेल तर सगळ्यांनी हात वर करा थोडं मीडियाने इकडे माग पण पहा धन्यवाद तुमचा धन्यवाद अरे आजही मायबाप जनता माझ्यासाठी तयार आहे आणि तुम्हाला सांगतो तुमचा हा लेखरू तुमचा भाऊ जोपर्यंत ह्या जीवा जीवाजीव आहे तोपर्यंत पर्यंत तालुक्याच्या विकासासाठी मतदारसंघाच्या विकासासाठी लढत राहील आदिवासी समाजाला शब्द देतो की कुणाचीच घुसखोरी आदिवासी समाजात होणार नाही हा तुम्हाला दा। शब्द देऊन जातो तुमच्या ना लागणार नाही माझे ओबीसी भाऊ असतील मराठा भाऊ असेल तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नासाठी अल्पसंख्याक भाऊ असेल त्यांच्यासाठी का लढण्याचं काम विधानसभेत करेल पक्ष पार्टी हा नंतरच धोरण आहे की मायबाप जनता हा माझा सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि म्हणून या महायुतीचं सरकार येणार आहे नुसतं इथं मतदान करू नका नातेवाईकांना फोन करून सांगा जिथं जिथं महायुतीचा उमेदवार आहे तिथं जे चिन्ह असेल मग घड्याळ असू द्या कमळ असू द्या किंवा धनुष्यबाण असू द्या त्या सगळ्यांना तिथं तिथं मतदान करायचंय आणि सगळ्यांनी विस्तार केला अशा थोड्या बहिणींनी एकत्र या आणि दाखवा सगळ्यांना घड्याळ आमची ताकद आणि ज्या मतदानाला माझ्या शेतकरी बांधवांनो माझ्या तरुणांना या आणि आपली एकतेची ताकद दाखवून घेऊ खर तर आपली सभा पहिली होती लोक येऊ नये म्हणून राजूला परत सभा लावली काय झालं लोक अरे जीव काम करावं लागत अरे तीन महिन्यात आपले हॉटेल चालवून तीन महिने फक्त टाइमपास म्हणून राजकारणात नाही यावं लागत आहे तुम्ही लोकांना जो विकत घेण्याचा फंडा चालवलाय ना हे सगळे लोक तुमचं दुकान बंद पाडणार आहे त्यामुळं लोकशाहीमध्ये तुम्हाला मतदान दे पाच वर्ष तुमचं प्रामाणिकपणे काम केलं असेल जर हा उमेदवार चारित्रवान असेल जर शिवरायांचा आदर्श घेऊन मी जगत असेल ऐन बाईला बाई, बाई म्हणण्याची दानच माझ्यात असेल माझ्या प्रत्येक भावाला मोठा करण्याची माझी असेल तर कृपा करून माझी विनंती आहे की तुम्ही वीस तारखेला मला मतदान करा आणि प्रचंड बहुमताने विजय करा आणि चवीस तारखेला गुलाल खेळण्यासाठी या राघोजी भांगड्यांच्या भूमीमध्ये एक सुंदर अस स्मारक उभं होणार आहे आणि आणि तालुका नगर तालुक्याच्या बॉर्डर वरती जागतिक राघोजी भांगरेचं स्मारक उभं राहणार आहे जवळ जवळ या पक्षानं हजार कोटी दिल्या आहेत पठारावरून आलेल्या कार्यकर्त्यांच जनशक्टा टाळ्या वाजून स्वागत करा अरे बसायला जागा पुरवणार आता पठार बरोबर आहे आता पठार बरोबर आहे मुळा घोडा बरोबर आहे आदळा घोडा बरोबर आहे आदिवासी भाग बरोबर आहे मग आता आता यांना जागा कुठं भेटणार सगळ्यांनी बसा सगळ्यांनी बसून आहे सगळ्यांना परत एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो बांगलं कुणी पैसे फेकले कुणी दारूचा उद्योग केला तर जिवंत ठेवायची आहे खर तर जे ओढत होते की घटनेची पायमल्ली होणार आहे घटना बदलणार आहे खर तर घटना बदलणारे हे खरं तर घटनेचं अवमूल्यन करणारे दारू पाहणारे आहेत मत तर एकच जीव पाहणारे आहेत यांना हद्द पार करा ही विनंती करतो येत्या वीस तारखेला घड्यावर मतदान करा ही विनंती करून थांबतो जय हिंद जय भारत धन्यवाद धन्यवाद आमदार साहेब यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस का पार्टीमध्ये हजारो कार्यकर्ते प्रवेश करणार आहेत पण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये